गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आम्ही आलो आज अमरावतीत, 26 तारीख, आज आहे इलेक्शन. आणि आता 6च वाजायचे आहे, इतकी झोप येऊन राहिली. चला, आता पहिले घरीच जाऊ. चला, मी चालली आता वोटिंग करायसाठी. आम्ही आलो सकाळी, बरंच नाही वाटून राहिलं. मग झाला वेळ, आम्हाला जायचं होतं आज धनज गावाले लग्नाले. तिथं गेलोच नाही, कारण की मन असं वेगळंच वाटत होतं आणि तो ऊन आणि वेळ पण झाला होता. 12चं लग्न होतं. आम्हाला कर्च आवरता करता आवरता आवरताच 1 वाजला होता. मग काही गेलो नाही. आता वोटिंगला चालली मी, वोटिंग करून येतो, आपला मतदानाचा हक्क बजावून येतो. आणि आजपर्यंतची एक हिस्ट्री आहे की मी ज्यालाही मत दिलं तो निवडून आला, आला, आली, जे काही असं XYZ. आता पाहू, मी आज मत दिलं, आता मत द्यायला चालली माहीत पण आता आमच्या घराजवळच महानगरपालिका आहे, तिकडे चालली आहे. चला, आता मी तर आली, तर आता 3 नंबरची रूम कुठं आहे काय माहीत, इकडे आहे की इकडे आहे? इकडे विचारू काय? इकडेच विचारावं लागेल की इकडे विचारा? इकडे विचारतो. केलं बा म्या वोटिंग. आतापर्यंत तर माझे वोट कधी वाया नाही गेलं, आता यंदा पण वाया नाही जाणार. चला घरी. तर आज मले माया हातच्या पोरीचा चहा प्यायला भेटत आहे ना. आत्ताच तिने पाच सात इन्स्टावर व्हिडिओ काढले, क्यूट क्यूट सई म्हणून माझ्या पोरीचं इन्स्टावर अकाउंट आहे, जरा पाहिजा तिचे व्हिडिओ, जर आवडले तर नक्की लाईक करजा. सई, तू आज काय करताय?
मी आज चाय बनवत आहे.
चाय की चहा?
चहा.
चहा. चल, आता दूध ठेवलेलं आहे. चल, आता साखर, चहापत्ती, अद्रक कसं टाकायचं? चल घे, चल.
अद्रक.
साखर हे टाक ना, पहिले चहापत्ती टाक ना. एवढं का रांगोळी आहे? टाक.
अजून?
थोडीशी टाक.
एवढी?
हा, टाक. अजून टाक थोडीशी बेटा. एकदम कमी पण नाही टाकायची, एकदम जास्त पण नाही. ठीक आहे. शक्कर, शक्कर डालो. 2 कप चहा मांडून आलो आपण. थोडीशी घे अजून साखर. टाक, टाक पूर्ण. थोडीशी टाक साखर अजून. हा, टाक. थोडीशी चहापत्ती टाकायची अजून. कमी झाली. ठीक आहे. आता अद्रक कुठे आहे? अद्रक, अद्रक ठेवलं तर मगाशी मी. अद्रक होतं ना सई, अद्रक आणि ते पण अद्रकचं हे किसनी, आपली किसनी कुठे आहे ते अद्रक टाकायची? दीदी.
खर, चायपत्ती, दूध, अजून पाणी टाकलं आहे. आता अद्रक नाही भेटत आहे, म्हणून थोडा वेळ थांबत आहे आम्ही.
पुढे घ्यायचं थोडासा, थोडासा हात पुढे.
बस बस बस, हाताला लागून बस. आता थांब ना, हे पूर्ण पालटून घ्यायचं या असते. हातानं काढ, हातानं काढायला. लवंग असेल तर लवंग टाकायची, विलायची असेल तर विलायची टाकायची. आता आपली इथं आहे लवंग विलायची, ठीक आहे ना? बस बस बस. आता याला शिजू दे चांगला चहा, ठीक आहे. मग आपण बघू सईने केलेला चहाची टेस्ट आहे ना. मोती झाली पोगी. लक्ष ठेवलं चहावर, लक्ष कोण ठेवा मटके. चल. वाव, चहा मस्त शिजून राहिला सईचा. वाव, थोडंसं अजून शिजू दे. हा, थोडंसं अजून शिजू दे. चांगला शिजला तर चांगला लागते तो, आहे की नाही? चांगला शिजू दे. आज माझ्या पोरीने बनवला चहा, 2 कप चहा. वाव, आता टेस्ट कशी आहे पाहू. हा, टेस्ट खूप छान वाटून राहिली सई. पितो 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 काय. बढिया, एक नंबर. चला, वा, चहा लाजवाब. आम्ही आता चहा पितो. तर असं आहे आजचा ब्लॉग. आजच्या ब्लॉगमध्ये खूप काही होतं, पण थोडंसं तब्येतीचा प्रॉब्लेम चालू आहे. एक तर खूप दगदग झाली. नाशिकला मला जायचं नव्हतं, पण मी यांच्यासोबत गेली, कारण की माझं एवढं कामही नव्हतं. पण हे म्हणे चल म्हणे, पण मी गेली तर चांगलंच झालं. खूप काही कन्सेप्ट ज्या आमच्या होत्या त्या क्लिअर झाल्या. पण आता इकडे लग्न होतं, आज सकाळचं लग्न होतं, संध्याकाळची हळद होती, घरचीच हळद होती. पण माझी बॉडी आहे की नाही साथ नाही देऊन राहिली. हां बेटा, मिमी इमी इमी लाव, इमी इमी लाव म्हणते. तर म्हणून मग आम्ही काही जाणार नाही आता, उद्या लग्नाला जाऊ. पण तुम्ही आजच्या व्लॉगमध्ये, हो हो, तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही पहा. जसं आता तुम्हाला माहिती आहे, 27 तारखेला रात्री 9 वाजतापासून आपल्या कलर्स मराठीवर येणार आहे. हो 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 हो, इमी इमी लावतो. कलर्स मराठीवर येणार आहे हसताय ना हसायलाच पाहिजे. तर मी तिथे गेली असता छोटासा व्लॉग काढलेला आहे. आणि त्या पहिल्याच एपिसोड, हो, पहिल्याच एपिसोडमध्ये सई लाव गं, सई लाव. पहिल्याच एपिसोडमध्ये आम्ही दिसणार आहोत. त्याच्यामध्ये 3 कपल दिसणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या अमरावतीची, विदर्भाची Rashmi Sonone, Sarang Sonone दिसणार आहे. तर त्या व्लॉग, तो तिथेच काढलेला छोटासा व्लॉग मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कारण आजच्या व्लॉगमध्ये खूप काही होतं, पण मी नाही जाऊ शकली त्या ठिकाणी, नाही शूट करू शकली. तर तुम्ही आता बघा आमच्या हसताय ना हसायलाच पाहिजेचा व्लॉग. तर आम्ही पोचलो स्टुडिओमध्ये जिथे शूटिंग होती. आणि आनंदाची बाब म्हणजे अशी की आपण आतमध्ये गेल्या गेल्या सगळ्यांनी ओळखलं आम्हाला आणि सगळेजण बोलत होते, खूप छान व्हिडिओ आहे वगैरे. आणि हे बघा, हे बाहेरचा परिसर आहे स्टुडिओचा. हे सगळ्या व्हॅनिटी व्हॅन होत्या. इथे बाईपण भारी देवामधल्या 5 हिरोईन्स, भरत जाधव सर, अलका कुबल मॅम आणि पुष्कळसे असे कलाकार होते तिथे. सगळेजण तयारी करत होते ह्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये आणि खूप छान वाटत होतं. 5-6 व्हॅनिटी व्हॅन होत्या आणि आम्ही एक कपल होतो यांच्या शोमध्ये, अजून 2 कपल होते. आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं आतमध्ये गेलो.
आणि म्हणजे इतकं छान वाटत होतं की सगळेजण ओळखले, तुम्ही व्हिडिओ काढताना, व्हिडिओ काढताना.
खूप महत्वाचे माझा गॉगल तू मिस केला.
नंतर ज्या यांच्या कॉस्ट्यूम प्रोव्हाइड करतात त्यांनी पण आम्हाला ओळखलं आणि खूप छान आम्हाला म्हणजे छान काय म्हणतो त्याला, छान कॉम्प्लिमेंट दिलं.
मला आवडतं, मीन्स नॅचरली काही कोणाचं टेन्शन घेणं नाही काय, आणि तुम्ही जे फिलिंग देता ना, खरंच मेंटली आम्ही फ्री फ्री होतो.
अरे यार, thank you ताई, खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे.
आम्ही स्वतः फ्री होतो. आम्ही त्यातली म्हणजे आमचंही फील्ड असं की टेन्शन असतं, एक प्रकारचं बर्डन असतं.
हो, नाही, बरोबर आहे ना.
तर येऊन जाऊन हेच व्हिडिओ असतात असे की एक सोलंकी आणि एक हे, एक माहिती नाही की तुमचे व्हिडिओ बघून मी फ्री होते.
आणि
खरं सांगताय.
क्या बात है, क्या बात है.
खूप खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे.
मी वरून बघत आले ना, ऍक्च्युली नजर पडली होती तुमच्यावर.
हां, हां.
नाही असेल कोणतरी सेम
होय की नाही होय?
नाही नाही नाही
<laughs>
सेम पर्सन असतात ना,
हा, वा वा.
हा हा.
आज पहिलाच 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 एपिसोड.
असं वाटलं. हा पहिला एपिसोड आहे.
खूप छान वाटलं, त्यांनी खूप कौतुक केलं आणि काही सांगू नाही शकत, खूप आनंद होत होता, कारण आम्ही पहिल्यांदा कुठलं तरी शूटिंग बघणार होतो आणि सेटवर होतो आणि सेट पण असा खूप सुंदर तयार केला होता आणि म्हणजे मी सांगू शकत नाही, खूपच छान वाटत होतं, आम्ही खूपच आनंदात होतो. त्यानंतर तिथे अजून एक फॅमिली आली होती, नागती फॅमिली. तुम्ही सर्वांनी यांचे व्हिडिओ पाहिलेच आहे, तर चला यांना भेटू. अरे वा आजी, एक नंबर व्हिडिओ असतो बा तुमचे, एक नंबर, मस्त नक्की फॅमिली.
हा हा.
आज आम्ही आलो आहोत शूटसाठी, तर आम्ही एक कपल आणि काका काकूंचं
<laughs>
कपल, नक्की फॅमिली. खूप छान वाटून राहिलं याच्यासोबत भेटून आणि मस्त आहे एकदम फॅमिली, ताई दादा एकदम बढिया. आणि खास म्हणजे हेड ऑफिस आजी, आजी बरं नाही वाटतंय?
आजी.
नाही नाही, असं काही
प्रवास करून आला तो आता.
रस्त्याने आता पाच.
आणि मस्त तिथे आपण आतमध्ये गेलो ना, थंड आहे.
हा.
आपण तिथे बसून जर राहिलं ना, थंड आहे तिथं, मग आपल्याला बोलवतील तयारी करायला, आहे की नाही?
हा ना.
असं खूप खूप छान वाटत आहे आणि बेस्ट ऑफ लक.
मॅडम, तुम्हाला सगळ्यांना बघून खूपच छान वाटतं एकदम.
नाही नाही, आम्ही बघत असतो काकू, आणि तुम्ही खास एक इन्स्पिरेशन आहे आजी. तुम्ही, मी माझ्या सासूबाईला दाखवतो, आजी पा कशी करते, माझी सासूबाई मस्त करते मग आता. आणि मस्त आम्हाला मजा येते पाहायला तुमची व्हिडिओ.
आपल्याला काही असो, आजीची फक्त स्माईल आवडते.
हा, आजी एकदम गोड दिसते बाहुलीसारखी.
<laughs>
मस्त. चला,
चला, खूप छान, खूप छान.
खूपच छान वाटलं.
आपण मला वाटते सेट जवळ बसू, खूप थंड आहे तिथे.
चला चला, तिकडे जाऊन बसूया, चला.
आपण तिथंच जाऊन बसू, मग आपल्याला रूम खाली झाली की देऊन देतील ते.
हा, आतमध्ये थोडं थंड पण आहे,
इथे खूप गरम होऊन राहिलं.
हो ना, चला चल.
गरम आहे थोडं. जुनं घोडा आहे ना ते.
बरं, आईची आई आहे की बाबाची आई आहे?
आमच्या आई आहे, आम्ही दोघं भाऊ आहे.
अच्छा, हो का?
हा, आणि हे दोघं.
असं.
हा, जाऊ.
अच्छा, हा, आम्ही माहिती आहे का याच्यामध्ये लय कन्फ्युज होतो, कन्फ्युज होतो थोडं तो.
सगळ्यांच्या आम्ही फॅमिली एकत्र असतो ना, व्हिडिओ असतात.
अच्छा अच्छा, व्हिडिओ असतो. तुम्ही भाऊ आहे मोठे भाऊ?
हो, हे मोठे, मी हे मोठे सून आणि
तिथं.
एवढीच भेटली तेवढीच आणली एक गोट.
हे बारकं सून.
अच्छा.
हा,
सगळे. हा नातू, त्यांचा मुलगा.
अच्छा, बाप रे बाप, अरे वा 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 वा.
कन्फ्यूज आहे.
हाँ, पूरा का.
म्हणजे आम्हाला समजत नाही थोड्या वेळासाठी कोण आहे, अच्छा यांचा मुलगा नाही, नाही मुलगी आहे, नाही हा जावई आहे, अरे असा आहे.
फोटो काढ ना एक मस्त.
हा.
या.
तिथे एक लहान मुलगी आलेली होती आणि तिला माझ्यासोबत व्हिडिओ काढायचा होता 14 एप्रिलचा. तिच्यासोबत मी व्हिडिओ पण काढला. नंतर तिथे एंट्री झाली बाई पण भारी देवामधल्या 5 हिरोईन्सची. त्याच्यामधल्या 3 आलेल्या आहेत, 2 अजून येणार होत्या. आणि खूप छान वाटत होतं सेटवर, असं वाटत होतं कधी सुरू होते आणि कधी नाही शूटिंग. त्यानंतर मला तयारी करायची होती तर अलका कुबल मॅडमची व्हॅनिटी व्हॅन दिली आणि ताई पण मला जी ह्या यांनी पण ॲक्ट केला त्या शोमध्ये, यांनी मला हेल्प केली. Thank you, thank you ताई.
तो हाय गाइस, रश्मि हम अभी रेडी हो चुके हैं. अभी फेस वॉश किया, चेहरा चमक रहा है उनका सोने के जैसा. और आप जो हमें देख रहे हैं
अभी I am very excited.
और हम अभी कहाँ पे है आपको नहीं पता,
सकते हैं अभी फिलहाल नहीं, उसको डायरेक्ट आप में देखिए.
सिर्फ आप देखो, उसके बाद ही हम बाकी कुछ बताएंगे. चला रश्मि मैडम, लवकर लवकर घ्या फटाफट.
अरे यार भगवान.
ठीक आहे. कसं?
आणि त्यानंतर चालू झालं यांचं थोडंसं ट्रायल. यांची ऑलरेडी प्रॅक्टिस वगैरे झाली होती. म्हणजे तुम्हाला एक सांगायचं मला असं आहे की आपल्याला असं वाटतं हे सेटवर रिटेकवर रिटेक घेतात म्हणून परफेक्ट येतात, पण मित्रांनो तुम्हाला सांगतो तसं नाही आहे. हे रिटेक घेत नाही, हे वन टेकमध्ये यांचं शूट वन टेकमध्ये हे प्रेझेंट करतात. मी तर एवढी हँग झाली आणि आपल्याला वाटतं हे जबरदस्ती असतात, नाही. म्हणजे मी तरी मला नाही बाकी जायचं माहीत, पण मी आणि दाजी ते एवढं हसलो, आम्ही एवढं हसलो, कारण बाई पण भारी देवाचं इतकं सुंदर त्या लोकांनी ॲक्ट केले. भाऊ कदम, ओमकार भुजने आणि जे पण नवीन अजून कलाकार होते, सर्वांनी इतकी मजा आली. मी आणि दाजीने तो फुल एन्जॉय केला. आणि विशेष म्हणजे आमच्याजवळ आम्ही दोघंच असल्यामुळे जास्त आम्ही एन्जॉय करू शकलो. आणि कारण लहान मुलं सोबत नव्हते, गुरु नव्हता ना, तर गुरुचं रडणं हे ते बघा मागे भारत जाधव सर आणि अलका कुबल मॅडम बसलेले आहे. आणि आम्ही ते समोर होतो. आमच्या समोर 2 जे सोफे होते तिथे सगळे आर्टिस्ट म्हणजे कलाकार होते, बाई पण भारी देवामधले 5 हिरोईन्स, डायरेक्टर वगैरे. आणि बघा यांची एंट्री, बाई पण भारी देवा, बाई पण भारी हे 27 तारखेला ह्याचं 5 जणी येणार आहे आणि 5 जणींची एंट्री भारी एंट्री झाली, मजा आली. आणि अलका कुबल मॅडम आणि भरत जाधव सर पण होते, अशी छान एंट्री झाली त्यांची, खूप मजा येत होती. आणि विशेष म्हणजे कसं डॉक्टर निलेश साबळे यांच्या मिसेस पण आल्या, तर त्यांना पण एक, त्यांनाही लहान मुलगी आहे, पण ती अर्ध्या एपिसोड अर्ध्या शोमध्येच रडायला लागली, तर ते त्या मॅडम त्यांचं तिचं तोंड दाबून घरी घेऊन गेल्या तिला. पण आम्ही दोघं असल्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करू शकलो. आणि बघा सगळेजण होते इथे. बघा माझ्यासमोर 5 जणी आहे त्या बसलेल्या आणि मी यांच्यासोबत फोटो काढले, पण मी तिघींसोबतच काढू शकली, कारण असं वाटत होतं सेटवर आपल्याला काढू देते की नाही फोटो व्हिडिओज. पण त्यांनी मग आम्हाला सांगितलं की तुम्ही जे पण फोटोज व्हिडिओ काढलेले आहेत ते नंतर जेव्हा शो येणार त्याच्या एक दिवसा अगोदर तुम्ही बा त्याला अपलोड करू शकता. आणि हो, डॉक्टर निलेश साबळे यांनी एवढा सपोर्ट केला. म्हटलं सर, आम्ही म्हटलं तुम्ही म्हणता म्हटलं फोटो नाही काढायचं, मग कसं सांगायचं? तर त्यांनी छान आम्हाला म्हणे की माझ्यासोबत एक छान रील बनवा म्हणे आणि अपलोड कराल म्हणे 4-5 दिवसा पहिले. आणि खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. आणि बस असं आम्ही शो करून आम्ही आमच्या घरी निघालो मुंबईला माझ्या बहिणीकडे. कसा वाटला माझ्या व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.